14 रुपयाचा सत्याग्रह. आपल्या इथं संतान एका गाढवाला पाणी पाजलं हे आपण शिकलो. पण महत्वाची गोष्ट, आपल्याला 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाण्याचा सत्याग्रह करतो. इथं सर्वस्व माणूस आहे, माणसाला जगण्याचा अधिकार आहे, पण पाणी हे सर्वांना पिता येत नाही. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी व्हॉट्सअपवर ग्रुप तयार केला नव्हता. बाबासाहेब आंबेडकर म्हणले, नाही, एखादा बॅनर टाक, मी महागाई गेलोय. बाबासाहेब आंबेडकर सर्वांना सोबत घेतले. न्याय और अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजा नहीं जाता, जिसका जमीर जिंदा होता है. आणि मग सर्वात महत्वाची गोष्ट, बाबासाहेब खाली उतरले, पाणी प्यायला सांगितलं, या पाण्यावर आपला हक्क आहे, इथून पुढे साला चेरी आडवे येतील तेव्हा आडवे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तो नाही, जिथं अन्याय झाला त्याच्या विरोधात उभा राहणं म्हणजे जय भीम. स्वाभिमान म्हणजे छत्रपती. फक्त पुरावे जमा करू लागले. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आमच्या मागे लागण्यापेक्षा माईच्यान सांगतो, आम्ही जर तुमच्या मागे लागलो, आई शपथ, तुम्ही विचारच करणार नाही तेवढे डेंजर आम्ही येतो. तलाठी पेपर फुटीतील आरोपी झाला पास. हा मुसिंगेच्या मोबाईलमध्ये वन विभागाची प्रश्नपत्रिका. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट. 14 रुपयाचा सत्याग्रह. आपल्या इथं संतान एका गाढवाला पाणी पाजलं हे आपण शिकलो. पण महत्वाची गोष्ट, आपल्याला 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाण्याचा सत्याग्रह करतो. इथं सर्वस्व माणूस आहे, माणसाला जगण्याचा अधिकार आहे, पण पाणी हे सर्वांना पिता येत नाही. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी व्हॉट्सअपवर ग्रुप तयार केला नव्हता. बाबासाहेब आंबेडकर म्हणले, नाही, एखादा बॅनर टाक, मी महागाई गेलोय. बाबासाहेब आंबेडकर सर्वांना सोबत घेतले. न्याय और अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजा नहीं जाता, जिसका जमीर जिंदा होता है. आणि मग सर्वात महत्वाची गोष्ट, बाबासाहेब खाली उतरले, पाणी प्यायला सांगितलं, या पाण्यावर आपला हक्क आहे, इथून पुढे साला चेरी आडवे येतील तेव्हा आडवे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग होतंय काय? अरे त्या वर्गामध्ये आपण संविधान शिकवायचं, त्या वर्गामध्ये कलम 19 शिकवायची, त्या वर्गामध्ये कलम 21 शिकवायची, आणि अन्याय अत्याचार आला की पळपुटासारखं पळून जायचं. यासाठी संविधान शिकायचं नाही. जिथं अन्याय झाला त्याच्या विरोधात उभा राहणं म्हणजे जय भीम. त्या विरोधात उभं राहणं म्हणजे जय भीम. आणि ते आपल्याला करायचंय. स्वाभिमान म्हणजे छत्रपती. आणि म्हणून लक्षात घ्या, तुम्ही म्हणले पुरावे, 15 दिवसात फक्त पुरावे जमा करू लागलो. 15 दिवसात फक्त पुरावे जमा करू एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आमच्या मागे लागण्यापेक्षा मायच्यान सांगतो, आम्ही जर तुमच्या मागे लागलो आई शपथ तुम्ही विचारच करणार नाही तेवढे डेंजर आम्ही आहे. फक्त कुठतरी गरिबी नावाची संकल्पना आमच्या जराशी उदासी येते, नाही तर तुमचा कार्यक्रम करायला लय वेळा आम्हाला लागत नाही. तुम्ही म्हणले पुरावे घ्या, पुरावे घेत असताना पहा, कॉपी प्रकरणी नाशिकच्या म्हसवड भागातून एक जण अटक. ही बातमी माझ्या बापान टाकली. वनरक्षक भरती परीक्षेत मोठा घोटाळा, टीव्हीवर बातमी आहे, बाबा मीडिया प्रमुख आहे. हा जी 24 तास उत्तर सांगणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. बातमी आहे. इकडे पहा, तलाठी पेपर फुटी आरोपी झाला पास, एबीपी माझाची बातमी आहे. तलाठी पेपर फुटीतील आरोपी झाला पास. हा मुसिंगेच्या मोबाईलमध्ये वन विभागाची प्रश्नपत्रिका, एबीपी माझा, उघडा डोळे बघाने. आरोग्य विभाग नाही, वेदना आहे ती, वेदना आहे, बोलू द्या, वेदना आहे ती, हे लक्षात घ्या, ती वेदना आहे, तो राग आहे. आपण आपल्या लोकांना दाबल्यामुळे आपले वांदे व्हायला येतात. एक मिनिट, आरोग्य विभागाच्या परीक्षेतही कॉफीचा प्रकार, एबीपी लाईव्ह. सरकार बातम्या बघत नसते, ते बातम्या लावण्याचं काम करत असते. पुढे बातमी, वन विभागाच्या पेपर फुटीचं कनेक्शन आरोग्य विभागाच्या परीक्षेत. पहा, त्या कॅन्डिडेटचं नाव आहे मुसिंगे पास. अरे आणि एक गोष्ट लक्षात घ्या, पहिली एक गोष्ट सर्वात महत्वाची लक्षात घ्यायची, आपण एका शिफ्टला पेपरला गेलो, एका शिफ्टमध्ये 2400 पोरं होते आणि एखाद्या सेंटरवरून तुमच्याकडून 20 रुपये घेतात. बांडगुळावर सेंटर होण्यापेक्षा 2400 जणांनी जर बंद पुकारला असता तर सेंटरचा नसता नाबूद करता आला असता. हे का नाही करता आलं? एकदा पहा, कांगणे सर विद्यार्थी दशेत असताना एका कॉलेजचा फेरफार केला होता मी. ती क्रांती मनातून लागते, डायलॉग बाजी नाही जमत. आजकाल डायलॉग बाजीत कोणी आहे, नाहीतर नुसता स्टेटस ठेवायला वक्त बदललाय, काय केलं होतं ती अवस्था.
हे महत्वाची गोष्ट. अरे हा अन्याय अत्याचार सहन केला का त्याला रस्त्यात उतरण्याची धमक लागते. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, छाती 2 इंच फुगवायची, संविधान वाचायचं आणि समानतेच्या गप्पा करायच्या. अरे पण अन्याय झाला तेव्हा कुठं पळाला, तेव्हा कुठं पळाला? त्यामुळे सर्वात महत्वाची गोष्ट आहे, लोकशाही मार्गाने आपण आंदोलन करायलो. आपल्याला कळत आहे राज्यघटना कलम 51 आहे, राष्ट्राची संपत्ती आपली संपत्ती समजून स्वतः तिची काळजी घेणे. तुमच्यासारखे धंदे आम्ही करत नाही. सिमेंट खाय, डांबर खाय, रोड, हे धंदे आम्ही करत नाहीये. आणि म्हणून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या असताना लक्षात घ्या. पहिली मागणी आपली आहे PCS IBPS परीक्षा पद्धती कायमस्वरूपी बंद. आणि तुमच्या वतीनं सर्व विद्यार्थी वर्गाचा एक मोठा भाऊ या नात्यानं एक शब्द द्यायलो, येणाऱ्या काळात जर PCS IBPS तुम्ही बंद केलं नाही, ही सुरुवात आहे. कारण मी नेहमी म्हणत असतो, कई हार बाती बाकी है, कई हार बाती बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई साल बाकी है. यहाँ से कर ली है मैंने मेरी जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब. त्यामुळे पहिलं काम आहे आमचं PCS IBPS. आमच्या इकडे जरा मराठवाड्यात शब्द वेगळा असतो, पण जिथं घालायचं तिथं घाला, ते बंद पाहिजे. त्यानंतर साले हरामखोरांनो तुम्ही काय केलं, विद्यार्थी विरुद्ध विद्यार्थी पेटवला. 4644 विरुद्ध 8,46,000, 8,46,000. लागणारा म्हणतो की तेवढ्या सोडून महत्वाची गोष्ट परीक्षेची चौकशी झाली पाहिजे. चला मान्य आहे, तुम्ही आमचे भाऊ आहेत, तुम्ही गरीबाचे लेकरं आहेत, पण त्याच्यातून मागच्या दाराने जे हरामखोर घुसले त्यांना बाहेर काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हा बी आमचा लढा आहे. आणि सध्या सर्वात महत्वाची गोष्ट आहे, नाद कोणाचा बी करायचा, कांगणे सरचा नाही. आपला विषयच वेगळा आहे. मी काय म्हणलं, आपले दिवस खराब आले, चला किंग येईल पण ॲटिट्यूड तेच. आपला नादच करा तुम्ही, भांडण शेतासाठी आहे, आता शेत देखील माहिती सांगतो, पण धुरा जागीच राहील. आपला ॲटिट्यूडच वेगळा आहे आणि हे तुमच्यासाठी आहे. आता पहिले मी एवढं असताना तुम्हाला पहिले ॲटिट्यूड होता, एवढे पोरं माझ्यासोबत असल्यावर पुढच्याचा कार्यक्रम डिलीट झाला. म्हणून आमची मागणी आहे की अरे राज्य घटना कलम 315 नुसार MPSC आयोगाची स्थापना आहे. MPSC आयोगाला दरवर्षी तुम्ही 20-20 कोटीचा फंड देता, मग त्याला काय बसविणार तिथं, त्याला काय बसविणार? ह्या सर्व परीक्षा त्यांच्याकडे द्या, त्याला करू द्या, ते कामं घेतील, त्या परीक्षा आमच्या घेतील, आम्हाला मान्य आहे. आणि जुन्या काळामध्ये आमचा पोरगा परीक्षा द्यायचा, आणि परीक्षा दिल्यावर त्याच्याकडे कार्बन कॉपी भेटायची. कार्बन कॉपीमध्ये तो काय करायचा, घरी गेल्यावर चेक करायचा मला किती मार्क आले. आता काय व्हायलंय, आता आमचं पोरगा मला असेल आईन्स्टाईन आहे का, तर त्याला पुन्हा काय काय लक्षात ठेवायचं, त्याला काय काय लक्षात ठेवायचं. पण 10 प्रश्न त्याच्या लक्षात येईल, त्याला डाऊट आला मग हा प्रश्न बरोबर आहे का नाही, तर तो बरोबर आहे का नाही पाहण्यासाठी, तो फिलअप करण्यासाठी या भिकारचोटाने 100 रुपये घेतले हो, काही काही 500 घेतले. अरे तुम्हाला 58 मध्ये काऊन नाही पॅरालिसिस याचा लखलख करून तुम्ही मरणार नाही झाले हो का? का? अरे त्या ग्रामीण भागातलं पोरग या संभाजीनगरमध्ये येतं, कुठतरी सिव्हिलमध्ये, कुठल्या किराणा दुकानावर, एखाद्या मेडिकलवर 5000 रुपयाला माझ्या गरीबाचं लेकरू काम करत असेल आणि त्या पोराला कुठं 5000 रुपये फॉर्म भरायला लागत असतील, ही व्यवस्था आपल्याला बदलावीच लागेल. ते आपल्याला करायचं आहे, त्याला पर्याय नाहीये. आणि त्यासाठी वेळ प्रसंगी आपले हे मुष्का ताबी धोरणं करतील. काय करतील वेळ प्रसंगी तुम्हाला सांगतो, याच्याकडे दुसरं काय नाही, हे युट्यूबला मेल पाठवतात पा, युट्यूबला मेल पाठवतात, कंट्रोल it. मी सांगत असतो I have no control. कारण पहिली गोष्ट मेल बिल वाचतच नाहीत आपण. वनरक्षकचा पेपर 2019चा आमच्या पोरानं फॉर्म भरला, अरे त्याला पैसे वापस आले. आता आमचं लेकरू डेंजर, यानं फॉर्म भरला कोणाचा, कम्प्युटरवाल्याकडून, त्यानं त्याच्या अकाउंटवरून पैसे गेले, त्याला आले बी असतील तर ते एवढे इमानदार थोडे तू सांगेल की आले म्हणून गेले ते. म्हणजे मागवलं जे सरकार होतं यायनं आरोग्य विभागाचे पेपर पोरगा सेंटरला गेल्यावर सांगितलं की तुझी परीक्षा कॅन्सल झाली, आमच्या पोराची माती झाली, पोरग वापस आलं. म्हणजे झालं काय, अरे पहिल्या सरकारमध्ये पहिल्या तलावामध्ये करू लागले, चला म्हणजे त्याच्या बापाला सांगून त्याचा बाप माडीवर उतायला. हे वांदे आपले झाले, ते आपल्याला बदलायचे. तिसरी महत्वाची मागणी आपली आहे, राज्य उत्पादन शुल्कचा पेपर. काल परवाची पेपरवर आली बातमी, एकानं 7 चड्ड्या घातल्या. मायला मी कोमात गेलो, 7 चड्ड्या त्यानं घातल्या. अरे 7 चड्ड्या घालायची गरज नाही, जी व्यवस्था आपल्या हातात आहे, व्यवस्था पेपर फोडणारी असेल तर तू भोंगळा गेला, तर तू भोंगळा गेला असता तरी तू मागे गेला असता. म्हणजे झालं काय माहितीये का, एक मारल्यावानी करायला, अरे का आपल्याला जवळ आहे, तू लागलं का, दोन्ही एकाच माळीचे वांदे. यानंतर आपली सर्वात महत्वाची मागणी आहे आमच्या पोलीस भरतीचा घटक. तुम्ही जे पोलीस यस नाही पोलीस भरती झालीच पाहिजे, पण मागल्या वर्षी डबल फॉर्म सिंगल फॉर्मवर ती बेजारी होऊ नाही, त्यामुळे यावर्षी क्लिअर करा की डबल फॉर्म आहे का सिंगल फॉर्म आहे. घटक नावाची गोष्ट आमच्या पोराला कळत नाही. आमच्या पोराला एकच माहिती आहे, राम आंबा खातो खाणारा राम.
किल्ल्या कोणा भांडली आम्ही ते चालू मग आमच्या पोराला हे बाकीच्या गोष्टी माहीत नसेल तर बिनाकामी तुम्ही त्याला ज्ञान देत बसू नका, त्याला ताण देऊ नका. आपली पुढची मागणी आहे, जो तुम्ही अभ्यासक्रम ठरवलाय त्या अभ्यासक्रमावर आधारितच परीक्षा घ्या. जो तुम्ही अभ्यासक्रम ठरवला त्यावर परीक्षा घ्या. कारण अरे तुम्ही म्हणले 25 25 25 25 आणि 52 मार्क आले मुंबईला जीकेचे, मेलं पोरगं ठार. त्याच्यात जीके असं आलं पुन्हा हे म्हणताय पुस्तकातच नाही, हे काय म्हणताय पुस्तकात नाहीये. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, पुढची मागणी आहे आपली सर्वात महत्वाची. इथं आज आपण एकत्र आलो, ही फक्त जास्त सुरुवात आहे, आपल्याला लय काही आजमायचे. कारण साहेबांना डायलॉग आणलाय, आम्ही उद्या निकाल देणार, आम्ही भरती प्रक्रिया चालू करणार. बरोबर आहे, तुम्ही निकाल देणार, उद्या परवा भरती प्रक्रिया चालू करणार, 2023चा निकाल आम्ही देणार, आम्हीच आमची प्रक्रिया. अरे काहीच करायचं नाही, चला आपल्या घरी जायचं, आपल्या माईला बटन पाहिजे कोणतं दाबायचं, त्या माईला सांगायचं का नाही बटन करा, ते धंदे नोटा विकायला आहे. आपल्यातला गोरगरिबाचा झोपडीतला पोरगा उभा राहायला पाहिजे, त्याला टीव्हीवर झालं पाहिजे, ते करायचं आपल्याला. नोटा अरे मातबर मस्करी किती दिवस बोकांडीवर घ्यायचे, किती दिवस? त्याच्यात एखादा नेता असेल तर त्याला त्याचा पोरगा आमदार व्हावा, त्याला त्याचा नातू आमदार व्हावा, त्याला तिथं रिलेशन बनले भाऊ आमदार, आमदाराची बायको वहिनी साहेब, त्याची बहीण ताई साहेब, त्याचं पोरग भैया साहेब, त्याचा नातू युवा नेतृत्व. आणि इकडं पिंट्याची माय, पिंट्याची बहीण, पिंट्याची आजी. बदलायचंय. अरे म्हणतो एखादा बदलायचंय. अरे म्हणतो एखादा नेता असेल तर तुम्हाला वाटत असेल पोरगा आमदार व्हावा, माझा नातू एखादा जिल्हा प्रमुख व्हावा, तर माझ्या घरामध्ये दोन जोड असणारी, ज्या साडीला दोन जोड आहेत ती साडी नेसणाऱ्या माझ्या माईला एवढं तर का वाटू नये रे, माझं पोरग पोलीस व्हावं, माझं पोरग तलाठी व्हावं, माझं पोरग ग्रामसेवक व्हावं, का वाटू नये? आणि ते वाटण्याचा सर्वस्व अधिकार Indian constitution written by doctor Babasaheb आंबेडकरांनी दिला. आणि ते वाटणं गरजेचं आहे आपल्याला. म्हणून आपण एकत्र आलो. इथं कोणी नेतृत्व करायला, भाषण करायला, टीव्हीवर यायला, झकमारे धंदे करायला कोणी आलं नाहीये. याच्यातल्या कोणाला कोणा नेता व्हायचा असेल तर मला सांगा. या मराठी आलं पीआय पहिला फोन मलाच. आपल्या कारखान्याला निवडून नाही येणार, पण पुढच्या पाडू तर शकेल ना. झाले का? म्हणून नेते व्हायला कोणी त्याचा होऊ नका. इथं लढाई गोरगरिबांची आहे, आपल्याला ते लक्षात घ्यायचंय. अरे बेजार आहेत लेकरं, ते पुरस्कार करायचंय. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, तुमच्या काही मागण्या आहेत. काल बार्टी महाज्योती, सारथी या पेपर फुटीवर कडक चौकशी झाली पाहिजे. त्यानंतर याच्यातल्या ज्या बातम्या आहेत, असे 64 पेज आहेत, 64 पेज झेरॉक्स निघाले. तलाठी भरतीमध्ये 4644 जागा होत्या, यांच्यावर SIT चौकशी नेमवा, वेळ प्रसंगी याची वेगळी मेन्स घ्या. 200 मार्काच्या पेपरमध्ये ज्या हरामखोराला 30 मार्क पडतील त्याच्या मागून पृष्ठभागावर मनातून लात मारा. करू द्या आम्हाला पुढे पेपर फुटलाय का नाही, आणि पेपर फुटलाच नाही तर इथून पुढे आमचा पोरगा कुठला पेपर वाचणार नाही, कुठली बातमी पाहणार नाही, कारण तुम्ही लिहिले हे. उद्या कळलं तुम्ही संभाजीनगरला येणार आहे तर आम्ही म्हणणार आम्ही पेपर पाहत नाही, बातमी पाहत नाही, ती एकटंच गाडीत फिरणार. हे आपल्याला करायचंय. आणि एक शपथ इथं घ्यायची, आजपासून चला कुठल्याच नेत्याची चाटुगिरी करायची नाही. तो स्वाभिमान अंगात राहू द्यायचा. अरे आपल्या मोबाईलवर एक ठिकाणचं धंदे बंद करा, आपण केक घेऊन जायचा, हार आपण घेऊन जायचा आणि बर्थडे आमदाराकडून करून घ्यायचा. हा हा बर्थडे करू आपण गोरगरीब लेकरांसोबत, लाईफ टाईम लक्षात ठेवते. जा कधी त्या रिमांड होम मध्ये, जा कधी रस्त्यावर भीक मागणाऱ्या लेकरांकडून, त्यांच्या हातात केक द्या, त्यांना खाऊ घाला. कारण काय माहितीये का, गरिबीवर भाषण द्यायचे नाही. आजकाल तेच व्हायले, गरिबीतून मोठं व्हायचं, गरिबीवर भाषण द्यायचं आणि मोठं झाल्यावर सारा गरीबालाच कोलायचं, ते बदलायचं. ती अर्थ हाक आपल्या लक्षात घ्यायची. आणि म्हणून त्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट आहे, आपल्या मोबाईलच्या डीपी कुठल्या राजकीय नेत्यासोबत असेल तर एक शपथ घ्या, आपल्या माई आणि बापाचा स्मित हास्य करणारा फोटो ठेवा. जेव्हा जेव्हा आत्महत्याचा विचार येईल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, इथं बसलेल्या युवकांना एक मोठा भाऊ म्हणून सांगायलो, आत्महत्याचा विचार तुझ्या मनात आला तर आई शपथ तू माईच्या पोटातच मरायला पाहिजे होता. अरे व्यवस्थेवर राग आला असेल तर व्यवस्था मिटवायची असती, व्यवस्थेसाठी आपण मिटायचं नसते. अफजल खान आलाय, अफजल खान आलाय, काय होईल माहित नाही, फक्त 2 मिनिटाचा प्लॅन केलाय, कार्यक्रम फिनिश केलाय. जाऊ. अरे म्हणून आपल्याकडे तीव्रता संकट नाहीये. जरी तुझ्या मनात मरण्याचा विचार आला तर मी नेहमी म्हणत असतो, तुझ्या नशिबात कोणी असो का नसो, पण एक दलिंदर मित्र तुझ्या नशिबात पाहिजे. जेव्हा तू एकटा दिसला बाजूच्या लोकांनी विचारलं पाहिजे दुसरा कुठे आहे का. आपला मित्र एखाद्या मार्गाला चुकला असेल तर कळकळीची विनंती आहे, मी इथं काय मार्गदर्शक, कुठल्या अकॅडमीचा संचालक, युट्यूब व्हायरल, इंस्टाग्राम फेम, ते रिकामचोर धंदे मी लावून घेत नाही. काही लोक एक जण मला म्हणलं, सुरमाईला तुमच्या रील पाहतो, तुम्ही रील स्टार आहे. म्हणलं चुती आहे. Kagne sir is not reel star, Kagne sir is a real star.
आणि रील स्टार नाही, समाजाला काही द्यावं लागतं, ते आपण शिकलो, पण आपण रील स्टार नाही. आणि ताई तुम्हाला पण विनंती आहे, अभ्यासात मग्न व्हा, पुस्तकात मायबापाचा फोटो लावा. या संघर्षाची लढाई लढायला तुमचा भाऊ कांगणे सर जिंदाबाद आहे. तुमचं काम आहे, फक्त नीट अभ्यास करा. मी आज एवढे जमलो 1 लाख लोकांचं युनिट तयार करायचं आहे. जिथं अन्याय हो 1 लाख लोक जमा झाले पाहिजे, तो अन्याय मिटवला पाहिजे. तुमच्या अनेक मागण्या आहेत, त्या मागण्या करत असताना काही वाटेल की प्रत्येक जण बोलतो नेता होतो, नाहीये. कश्तियां पुरानी है मगर दरिया बदल गया, कश्तियां पुरानी है मगर दरिया बदल गया, मेरी तलाश की भी तो की जरिया बदल गया, नहीं बदला मेरा किरदार, बस लोगों को देखने का नजरिया बदल गया. पण आपल्याला त्याच्यात काही घेणं नाही, आपल्या लेकराच्या हक्कासाठी आपल्याला लढावं लागेल. याच्यात अनेक मागण्या आहेत. पोलीस पाटील, कोतवाल याच्यातही घोटाळा झाला, पैसे देऊन लागले मला. हा पोलीस भरती वेटिंग वाल्या पोरांची इच्छा आहे. तशाच लय मोठ्या मागण्या आहेत आपल्या, काय काय करावं. इथे अनेक पोरं आहेत, त्यांची बी मागणी आहे लवकर आपलं लग्न व्हावं, काहीतरी बरं व्हावं. है ना? अरे सर्व गोष्टी फक्त एक लक्षात घ्या, ही लढाई आपली आहे, आपण एकत्र आलो. त्याची मागणी कोणतरी मला सांगा काय. आणि सर्वात महत्वाची मागणी आपली आहे की आमच्या पोरांना 1900 आणायचे कुठून? त्यामुळं तुम्ही काय झक मारायची तर मारा. राजस्थान धरतीवर जरी एक कार्ड तयार करा, आमचं पोरग वर्षभर नाही, जोपर्यंत त्याचा परीक्षेला वय बसतंय तिथपर्यंत त्याला परीक्षा देता आली पाहिजे. ऑब्जेक्शनचे आमचे जे पैसे घेतले ते परत आले पाहिजे. लेकरांना विनंती आहे, पोरं आत्महत्याचा विचार यायचा नाहीये. सर्वात महत्वाची गोष्ट ती आहे, आपला मित्र नाराज दिसला, दुखी दिसला, त्याला जवळ घ्या, त्याला विचारा काय ताण आहे, त्याच्या पाठीवर हात ठेवा. प्रत्येक प्रश्न पैशाने मिटणारे नाही. काय झालं रे? आणि आपले शिष्टमंडळ गेले, निवेदन दिले, फीस वाढीचा मुद्दा आहे, तलाठी भरतीत आपल्याला शांत बसायचं नाही. SIT चौकशी सरळ सरळ याने आधी लावली, उद्या दुसऱ्या जिल्ह्यात याच्यापेक्षा भव्य आंदोलन करण्यात येईल. हाही शब्द आहे. म्हणजे मी एकटा करणार नाही, ट्रेन यायचं, ट्रेन कतई तिकीट काढायचं नाही, मी ती वसूल देतो. काय झालं? जगातली कुठलीच परीक्षा सध्या राहिली नाही जिच्यात घोटाळा झाला नाही. सर्व परीक्षेत घोटाळा झालाय. जलसंपदा विभाग कालचा जे तीच बातमी सांगितली, चड्ड्यावर चड्ड्या साप. त्यामुळे सर्वात महत्वाची गोष्ट आहे की या घोटाळ्याबद्दलच आपण एकत्र आलो. पण आज असं समजू नका इथं आलो कोणीतरी भाषण दिले सर्व काही संपलं नाहीये. मी काय म्हणलं, ही सुरुवात आहे. आज एवढे आलं त्याच्यापेक्षा कित्येक पटीने येते. सरकार एवढ्या लोकांचा विचार करत नाही भाऊ. मीडिया पाहून सरकार कोमात जातं. इथे एवढे जमा झाले आता जेल दाबा, नाही तर सालावे लाखाने येतील पुन्हा. आंतरवली सराटीला मनोज दादा जरांगे एकटेच बसले होते. आता आता मग कसं भाऊ पळत गेलं का नाही? तसं आज आम्ही एवढे आहेत, आपला मॉब लय मोठा येणार आहे. सांगायचं तात्पर्य की बाबा आपली लढाई संपली नाहीये. आज आपण एकत्र आलो, अनेक काम आहेत. मी काही नेतृत्व करायला आलो नाहीये. आणि हे जे घोटाळेबाज असतील या हरामखोरावर कडक कायदा करा. आजीवन स्पर्धा परीक्षा या हरामखोरावर बंदी करा. त्यामध्ये क्लासचा संचालक बी असेल तर वर्गात जाऊन हाना त्याला सांगायला. परीक्षा पेपर फुटीमध्ये एखादा संचालक डायलॉग हाणत असेल ना, मला त्याचं नाव सांगा. संभाजीनगरमध्ये मारायला मी पहिले त्याला होतो मायच्या. पण पहिले नुसतं न्याय शिकवायचा नाहीये. पेपर फुटीबद्दल जे बी कायदे करतील त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. वैद्यकीय आता इकडे पहा, लक्षात घ्या, मी इथं बोलायला मी काही नेता आहे का? एकच गोष्ट आहे फक्त, भ्रष्टाचार प्रत्येकच परीक्षेत झाला. आज एकत्र आले माझे बसायला या. एकच मिनिट फक्त, शेवटचे 2 मिनिटं गेलो, शेवटचे 2 मिनिटं, काय शेवटचे फक्त 2 मिनिटं सांगायला एकच लक्षात घ्या. अरे प्रत्येक परीक्षेमध्ये घोटाळा झालाय, आपण त्याच्यासाठी झटणारे इथं जमा झालो. आपण काय आलो, प्रत्येक परीक्षेमध्ये घोटाळा झाला, पण हे काम करता. अरे तुम्हाला सेंटरला आता परीक्षा घेते 24 सेंटर, तुम्ही तुमच्याकडे 20 रुपये घेतले, मग बांधव एकाच्या तरी मनात आलं पाहिजे, माझ्या 100-200 जमा हो, कसं काय 20 रुपये मागते, का नाही तुमच्या मनात आलं? अरे एखादा पेपर चालू आहे, त्या पेपरमध्ये एकदम उठायला चाललाय उठायला चाललाय, तर एका हॉलमध्ये 24 जण 23 जण काय बांगड्या घालायला का ड्युटीवर? हे तुमचं काम आहे ना, 23 जणांचं काम आहे त्याला रोखणं. ही लढाई तुमची, अन्याय तुमच्या भाग आहे. इथं भाषण देऊन कोणी निघून जाईल. अरे जेव्हा आपल्यावर आलं तेव्हा आपलं आपल्याला पाहावं लागत असते. ही गोष्ट मात्र लक्षात घ्या. एका सेंटरमध्ये होतो आपण, त्या सेंटरला घोटाळा झाला, तिथं पोराचं शिका, हे आपलं काम आहे. जिथं अन्याय होतो ना सर्वजण एकत्र या. नाही त्याची समस्या आहे म्हणून पाहू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःची समस्या नाही पाहिली, तुमची पाहिली, स्वराज्य निर्माण केलं. कांगणे सर स्वाभिमानाने इथं बोलायले का? समस्या सर्वांची पाहिजे. म्हणून ही गोष्ट लक्षात घ्या, सर्वांच्या मागण्या रास्त आहे. पेपर फुटीवर कडक कायदा झाला पाहिजे आणि याच्या अगोदर पेपरवर जे बी कात्रण आले याचं सोल्युशन मायबाप सरकारनं आपल्याला दिलं पाहिजे. आपल्याला सरकारच्या विरोधात नाही, व्यक्तीच्या नाही, पण इथून पुढे पेपर फुटला.
फुटणारा आणि फोडवणारा दोघांना फोडल्याशिवाय शांत बसायचं नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. ज्या ठिकाणी इथून पुढे सेंटरवर 10-20 रुपये मागतात, एका पेपरला 2400 रुपये एकदा शिकला, 2400 मुलं पेपरला जाऊ नका, बाहेर उभे राहा. राज्यघटनेचं तत्व आहे, अंतिम सत्ता जनतेच्या हातात एकवटलेली आहे. नुसतं वाचू नका, अनालिसिस करायचं शिका. कळलं का? आणि भीती भीती का कशाची रे? काही होत नाही. घरी 2 टाइम जेवतो, जेलमध्ये बी 2 टाइम जेवायला. जेलमध्ये 54 इंच LED आहे, छान पिक्चर लागतो आंध्रापटीचा. तू टाइम काय घेणार? अरे लढाई आपली आपली लढावं लागेल, कोणी सोबत येणार नाही. फक्त आत्महत्या करायची नाही. कुठलीही समस्या असेल, मोठा भाऊ म्हणून कॉल कर, त्या समस्या सलातीला खांद्याला खांदा लावून नाही लढलो तर बापाचं नाव बदलून टाकेल. हा शब्द सांगायला. फक्त एकच आहे, आपला मित्र नैराश्यात दिसला ना पाहिजे, दुःखात दिसला ना पाहिजे. तो गेल्यावर चिठ्ठी ना कोई संदेश, काही होत नाही. बाहुबलीचं गाणं काही होत नाही. त्याच्या चेहऱ्यावर दुःख दिसलं, जिवंतपणे त्याला साथ द्या. व्हॉट्सअपला स्टेटस ठेवून, रडकं गाणं ठेवून, है ना, रडण्याचा सिम्बॉल ठेवून काही होणार नाही. पाने वाला कौन है, खोने वाला कौन है, जहां में कौन किसी का होने वाला कौन है, क्यों किसी मैयत पे मातम कर रहे हो दोस्तों, मरने वालों को कहां पता कि ये रोने वाला कौन है. आणि म्हणून आपलं काम आहे, कोणीही रडायचं नाहीये. लढाई लढणाऱ्यांचा इतिहास असतो, रडणाराचा नाही. इथून लढूया. कोणाला बोलायचो? राष्ट्रगीत घ्यायचं आपल्याला, राष्ट्रगीत घ्यायचं, सर्वांनी उभे राहा.